तर नमस्कार शेतकरी बांधवांनो, शेतकरी बांधवांनो, pmkisan योजनेच्या हप्त्याची तारीख जी आहे ती आता जाहीर झालेली आहे. तुम्ही पाहू शकता दोन हजार प्लस दोन हजार, दोन हजार प्लस दोन हजार म्हणजे एकूण चार हजार रुपये तुमच्या खात्यावर वितरित होणार आहेत. म्हणजेच दोन्ही हप्ते जे नमो शेतकरी आणि pmkisan या दोन्ही योजनेचे हप्ते आहेत ते तुमच्या खात्यामध्ये वितरित होणार आहेत. म्हणजेच नमो शेतकरी ह्याचा हप्ता सुद्धा सोबत तुम्हाला मिळणार आहे. तर पाहूया पुढे. तर येथे पाहू शकता तुम्ही pmkisan हप्त्याची जी तारीख आहे ती जाहीर झालेली आहे. मित्रांनो, तुम्ही येथे पाहू शकता मित्रांनो, pmkisan योजनेचा जो वीसवा हप्ता आहे त्याची तारीख ही जाहीर झालेली आहे. तुम्ही पाहू शकता मित्रांनो, pmkisan योजनेचा वीसवा हप्ता दोन ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी सकाळी देशातील नऊ कोटी सत्तर लाख लाभार्थी शेतकऱ्यांना वितरित करण्यात येणार आहे. म्हणजेच तुम्ही पाहू शकता दोन ऑगस्ट रोजी तुमच्या खात्यात pmkisan योजनेचा हप्ता हा वितरित होणार आहे आणि तो सकाळी वितरित होणार आहे. सकाळी अकरा वाजता तुमच्या खात्यामध्ये तो हप्ता वितरित होणार आहे. देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी हे वाराणसीमधून तुमच्या खात्यामध्ये वितरित करणार आहेत आणि नऊ कोटी येथे पाहू शकता नऊ कोटी सत्तर लाख शेतकऱ्यांच्या खात्यात वाराणसी येथे मधून स-, वाराणसीमधून सकाळी अकरा वाजता तुमच्या खात्यात थेट हे पैसे दिले जाणार आहेत. आता नमो शेतकरी योजनेसंदर्भात आपण पाहू, कारण तुम्हाला दोन हजार प्लस दोन हजार रुपये भेटणार आहेत. तर आता नमो शेतकरी योजनेचं काय? नमो शेतकरी योजनेबद्दल सरकारने अजून तसं काही सांगितलेलं नाही, पण नमो शेतकरी योजनेबद्दल आपण पाहूया. तर येथे पाहू शकता तुम्ही नमो शेतकरीचा हप्ता पण लवकरच जमा होणार आहे तुमच्या खात्यामध्ये. नमो शेतकरी योजनेचा हप्ता पण लवकरच तुमच्या खात्यामध्ये जमा केला जाणार आहे. तर येथे पाहू शकता तुम्ही, ते पाहू शकता तुम्ही पुढील दोन ते तीन दिवसात आपल्या राज्यातील जे pmkisan योजनेचे जे लाभार्थी म्हणजे pmkisan योजनेचे जे लाभार्थी तेच नमो शेतकरीसाठी पात्र असतात. तर असे त्र्याण्णव लाख जे लाभार्थी त्यांना नमो शेतकरी योजनेचा नमो शेतकरी योजनेचा जो सातवा हप्ता आहे तो वितरित केला जाणार आहे अशी माहिती मिळाली आहे. तर तुम्ही पाहू शकता pmkisan जे लाभार्थी आहेत तेच आपले नमो शेतकरीचे लाभार्थी असतात आणि त्यांनाही दोन ते तीन दिवसात हा हप्ता वितरित केला जाणार आहे. म्हणजेच आता जे pmkisan योजनेच्या लाभार्थ्यांसाठी आणि नमो शेतकरी योजनेच्या लाभार्थ्यांसाठी ही मोठी खुशखबर आपल्याला पाहायला मिळत आहे, कारण त्यांना आता भेटणार आहेत दोन हजार प्लस दोन हजार म्हणजे चार हजार रुपये एकूण त्यांना भेटणार आहेत त्यांच्या खात्यामध्ये. दोन ऑगस्टला मिळणार आहेत पी एम किसानचे आणि त्याच्यानंतर दोन ते चार दिवसात तुम्हाला नमो शेतकरीचे दोन हजार म्हणजे एकूण असे चार हजार रुपये तुमच्या खात्यामध्ये वितरित होणार आहेत. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लगेच आपल्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून महत्त्वपूर्ण अपडेट तुम्हाला पाहायला मिळतील. जय हिंद, जय महाराष्ट्र.